निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
बातमी ते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील पिंपळगाव येथे होत असलेल्या शिवमहापुराण कथा 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाची तयारी मात्र पूर्ण झालेली आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून 1.5 ते 2 लाख भाविक येण्याचा अंदाज सुद्धा वर्तवला जात आहे. तिथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
नमस्कार, मी महेंद्र धोंगडे, महा 24 तास न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या आपण आहोत हदगाव तालुक्यातील पिंपळगाव येथे. येथे 6 मार्च ते 13 मार्च या दरम्यान शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. आपण सध्या या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे की या सोहळ्याची तयारी ही संपूर्ण झालेली आहे, कारण उद्या वाजता या कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत ॲडव्होकेट गुणरत्न हनवते सर. उद्याची तयारी पूर्ण झालेली आहे, काय सांगाल?
संस्थांतर्फे उद्या येणाऱ्या सर्व भाविक भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. इथं उद्या 6 तारीख, 6/3/2025 ते 13/3/2025 पर्यंत दुपारी 12 ते 4 या दरम्यान भव्य शिवकथेचं आयोजन मुलुकपीठाचे मोठाधिपती श्री राजेंद्र स्वामीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून सदरचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजनासाठी सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावे अशी संस्थांचे प्रमुख आदरणीय पूजनीय व्यंकटस्वामी महाराज यांच्या वतीने करण्यात आली.
सर, अंदाजे महाराष्ट्रातून किंवा देशभरातून या ठिकाणी महंत आणि भक्त येणार आहेत, अंदाजे किती लोकसंख्या इथे येईल सर?
इथं कथा ऐकण्यासाठी रोजची कमीत कमी 1 लाख लोक येण्याचे अपेक्षित आहे आणि महाराष्ट्र जवळचा तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि एकूण कर्नाटक राज्यातून, तसेच नागपूर, नाशिक, दिल्ली इथून महाराजाचे जे भक्त आहेत त्यांनी कालपासूनच इथं आलेले आहेत.
आपल्यासोबत आणखीनही काही भक्त आहेत. दादा, काय सांगाल, उद्याच्याला शिव महापुराण कथेचं आयोजन आहे?
शिवमहापुराण कथा ही 12 ते 4 या वेळेत आहे. सकाळी 6:30 ते 10 वाजेपर्यंत महायज्ञ होणार आहे आणि उद्याला जी सुरुवात होणार आहे ती कथेचे कथाकार यांची भव्य अशी मिरवणूक हत्तीवरून या ठिकाणी काढण्यात येणार आहे. पिंपळगाव मठ ते कथेच्या मंडपापर्यंत त्यांची हत्तीवरनं मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येणार आहे.
तर नक्कीच हे होते भक्त. या ठिकाणी 1 ते 1.5 लाख भाविक भक्त येणार असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, महा 24 तास न्यूज, हदगाव, नांदेड.